भास्कर जाधव यांनी केलेल्या काल ब्राह्मण समाजाच्या बेताल वक्तव्यावर एक म्हणजे पहिलं सांगायचं म्हणजे की त्यांना कोणत्याही प्रकारची आधी किंमत नाही आहे आणि अशाच सत्ताधारी पक्षावर किंवा असंच कुठल्याही समाजावर बेतालपणे ते वा वक्तव्य करून आपल्याला एक प्रसिद्धीचं कारण नेहमीच पुढे आणताना ते दिसतात. आणि <clears throat> त्यांनी जो काय काल बेतालपणे जो वक्तव्य के ब्राह्मण समाजावर जे काय वक्तव्य केलं त्यामध्ये ब्राह्मण समाजाने अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. कारण अशा माणसांना हा बुद्धिजीवी समाज कधीच प्रकार कधीच कुठल्याही प्रकारची किंमत देत नाही. कारण ज्यामध्ये कसल्याच गोष्टीचं तथ्य नाही अशा प्रकारे फक्त प्रसिद्धीचं कारण मिळावं यासाठीच फक्त ते एक ब्राह्मण समाजावर ते टीका करतायत आणि याच्यामुळे ब्राह्मण समाज कोणत्याही भविष्यात याला याच्यावर कुठल्याही प्रकारचा निषेध नोंदवणार नाही. पण ह्याची योग्य जागा त्यांची हे येणाऱ्या काळामध्ये ब्राह्मण समाज नक्कीच दाखवून देईल. आणि अशा माणसांचं मतदारसंघात कुठल्याही प्रकारचं काम नाही आहे. त्याचप्रमाणे आता जे काय उरलेलं सुरलेलं जे काय शिल्लक आहेत उबाठा गटामध्ये त्यांना फक्त कुठेतरी घेऊन एक आपण फक्त प्रसिद्धीसाठी एक माध्यम कुठेतरी साधावं याच गोष्टीसाठी ते प्रत्येक वेळी हे करत असतात. आणि एक शेवटी एकच वाक्य सांगतो, सूर्यावर थुंकून सूर्याला काही फरक पडत नाही, त्याच्यामुळे आपलीच थुकी त्यांच्यावर आपल्यावरच पडते अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. याच्यातून एकदाच फक्त त्यांना आठव आठवण करून देतो, आमदाराचं माजी आमदार व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे ब्राह्मण समाजावर बेतालपणे व्यक्त करणं हे त्यांनी थांबवावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.